प्रणाम. आजच्या व्हिडिओचं वर्णन मला गौप्यस्फोट यापेक्षा धक्क्यावर धक्के, धक्क्यावर धक्के असं करायला आवडेल. याचं कारण आता बरेच लोक हल्ली यूट्यूब करतात, हे करतात, ते करतात, आणि मला नेहमी असं वाटतं की आपण काहीतरी वेगळं सांगितलं पाहिजे, पण खरं सांगितलं पाहिजे, नुसतंच वेगळं पाहिजे म्हणून. ते हल्ली एक सामवर मी कार्यक्रम बघतो, व्हायरल सत्य, म्हणजे जो व्हिडिओ आलेला असतो व्हायरल, तर तो खरा आहे का खोटा आहे, आणि बहुसंख्य त्यातले खोटेच असतात. तर आपला जो काय व्हिडिओ असेल तो खरा ठरला पाहिजे ना, तर मजा आहे. मग लोकही म्हणतात हां मागच्या वेळेला अनिलजी बोलले होते ते खरं ठरलं होतं. तर त्यामुळे धक्क्यावर धक्के असं ज्या वेळेला मी म्हणतोय तुम्हाला, तर त्यातला पहिला धक्का मी देतो. आणि आपला विषय काय माहिती आहे की शरद पवारांनी एकनाथ शिंदे यांचा सन्मान करून कुणाचा अपमान केला किंवा कुणाला त्यांनी काहीतरी त्याच्यामधून धडा शिकवला, काहीतरी कहीं पे निगाहे कहीं पे निशाणा असं त्यांचं काहीतरी त्याच्यामागे नेहमी गेम असतो ना, ते असं हसले तरी बघितलं तरी बघितलं नाही तरी नाही हसले तरी प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांच्या अर्थ असतो. म्हणजे बॉडी लँग्वेजमधून अर्थ शोधणारे, फेस रिडिंग करणारे बरेच आहेत, त्यापैकी मी पण स्वतः बऱ्यापैकी त्याचा अभ्यास आहे माझा फेस रिडिंग आणि बॉडी लँग्वेजचा. पण ही एक व्यक्ती आहे बाबा शरद पवार, त्यांच्या बॉडी लँग्वेज आणि फेशियल एक्सप्रेशनमधून तुम्ही नाही <laughs> अंदाज काढू शकत, आणि त्यांचा गेम पण वेगळा असतो. तर त्यामुळे तो गेम काय आहे एकनाथ शिंदे यांचा हे करण्याचा, सत्कार करण्याचा, कसं त्याने ते निमंत्रण स्वीकारलं, तर याच्यातमधला पहिला धक्का देऊ का तुम्हाला की संजय नहार सरहदचे, ही व्यक्ती माहिती आहे का तुम्हाला? माहिती असेल, त्यांच्या बातम्या बितम्या येत असतात अधूनमधून, तर त्यामुळे व्यक्ती माहिती असेल तुम्हाला. काश्मीरच्या संदर्भामध्ये ते बऱ्यापैकी एका कार्यकर्त्याची, एका चळवळीची, म्हणजे पीपल्स मुवमेंट म्हणूया आपण, चळवळ म्हटलं की त्याला परत वेगळा अर्थ येतोच, कारण ही सकारात्मक आहे, विधायक आहे, ही अशी निषेधात्मक, नकारात्मक किंवा विध्वंसात्मक नाही, हे सकारात्मक आहे. काश्मीरी पंडितांपासून काश्मीरी तरुणांपर्यंत, तरुणींपर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत सगळ्यांचे इथे पुण्यामध्ये राहून आपण हितसंबंध जपावेत अशा स्वरूपाचं त्यांचं त्या सरहद संस्थेचं ध्येय आहे आणि त्यांना बऱ्यापैकी पाठिंबा आहे. त्यांचं स्वभाव वैशिष्ट्यमध्ये महाराष्ट्रामध्ये जे साहित्यिक आहेत ना ते लगेच कबूल करतील, हां अनिलजी म्हणतील हे बरोबर बोललात हो तुम्ही. तर मधु मंगेश कर्णिक म्हणून जे साहित्यिक आहेत, तर ते मधु मंगेश कर्णिक म्हणजे कसं आहे माहिती आहे की ते स्वतःच जाऊन चिकटणारं मॅग्नेट म्हणूया, मग फेविकॉल म्हणणार होतो मी, पण फेविकॉल नाही, ते मॅग्नेट आहेत. ते कुठेही लोखंड दिसलं सत्तेचं की त्याला जाऊन चिकटतात. कोण? मधु मंगेश कर्णिक. तसंच हा एक चांगला संपर्क अधिकारी आहे. बेसिकली त्याच्या यशाचं, सरहदच्या यशाचं रहस्य ते कम्युनिकेशन नेटवर्क त्यांनी प्रचंड उभारलेलं आहे. आता पहिला मुद्दा माझा असा आहे जो तुम्हाला अनपेक्षित वाटलाच पाहिजे अशी माझी खात्री आहे की त्यांनी एकनाथ शिंदे यांचा सत्कार आणि तोही शरद पवारांच्या हस्ते संमेलनाच्या आधीच एक आपला काय म्हणतात त्याला आधीचा प्रायोजित कार्यक्रम की बाबा वातावरण निर्मिती, त्याने त्याला शब्द वापरला आहे काल मुलाखतीमध्ये की मी वातावरण निर्मिती करतोय, तर त्यामुळे त्याने एकनाथ शिंदे यांचा सत्कार हा शरद पवारांच्या. आता पुढले एक एक पैलू मी उलगडतो तसं तुम्हाला गमती लक्षात येतील. हे संजय नहार जे आहेत सरहद संस्थेचे, ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे, अधिकृत शिवसेनेचे राज्यसभेचे, ऐकताय ना, शिवसेनेचे अधिकृत शिवसेनेचे एकनाथ शिंदे यांचे पुढले राज्यसभेचे उमेदवार आहेत. अनेक जण राज्यसभेच्या शिवसेनेच्या उमेदवारीवर लक्ष ठेवून आहेत की एक जागा येते त्यांच्या वाट्याला, तर मग ते ती आपल्याला मिळेल. ठाण्यातले तर बरेच साहित्यिक वगैरे जे त्यांच्या अवतीभोवती असतात ते पण मागे लागलेत की मला राज्यसभेवर पाठवा. राजकारणी ते लागलेच आहेत बरेचसे, जे पडलेत तेही लागले, जे नाही पडलेत ज्यांना काहीतरी हे हवं आहे उन्नयन, ते पण मागे लागलेत. पण एकनाथ शिंदेंचा त्यांचा जो एक सांधेजोड आहे किंवा एक जवळीक आहे, सलगी आहे, आणि इथे त्यांना अगदी ऑफ बीट जाऊन त्यांनी जो हा सत्कार अरेंज केला, त्यांनी त्यांची तयारी तर एवढी होती की शरद पवार नाही म्हणाले असते ना तर ते उपराष्ट्रपतींना आणणार होते ऑलरेडी. त्या दृष्टीने त्याने तो मोठा म्हणजे कलाकार माणूस आहे, he can manage everything, anybody he can manage. तो उपराष्ट्रपतींच्या हस्ते करायचं असंही त्यांचं चाललं होतं जर शरद पवार नाही म्हणाले. पण कसं आहे, हा तर हा मुद्दा लक्षात आला का तुमच्या की संजय नहार हे राज्यसभेचे पुढले सदस्य मनोनीत आहेत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे. म्हणजे एकनाथ शिंदे यांचा सत्कार का याचं एक उत्तर जे कुणी दिलेलं नाही ते मी दिलं तुम्हाला की ते राज्यसभेचे सदस्य होते. त्यामुळे इन ॲडव्हान्स ही म्हणजे काय म्हणतात ना, आधी काय म्हणतात त्याला, बेसला आपण पैसे भरतो त्याला काय म्हणतात, एखादा EMI नंतर लागतो, हां, डाऊन पेमेंट. तर आपल्या गुडविलचं डाऊन पेमेंट त्यांनी एकनाथ शिंदे यांचं करून टाकलं सत्काराच्या निमित्ताने. याचं कारण आत्ता त्यांना सत्काराची गरज होती, त्याचं वेगळं कारण, ते येऊया आपण पुढे. तर त्यामुळे तो एक मुद्दा झाला. आता त्यांनी पर्याय तयार केली होती, हा झाला. आता दुसरा मुद्दा घेतो की किती हलकट असतात बघा आपले मराठी साहित्यिक. हां, तो संजय म्हणाला की हे सगळे साहित्यिक जे दिल्लीमध्ये जमलेत ते दलाल आहेत. त्याचा तो शब्द संजयचा नाही मला आवडला, दलाल हा नाही. हा ते कसं आहे ना, पेशव्यांचा रमणा जेव्हा भरायचा म्हणजे ज्याच्यामध्ये ते असं मोहरा वाटायचे आलेल्या भिक्षुकांना, भटजींना वगैरे वगैरे, जास्त करून ते भटजी आणि भिक्षुकांसाठी होता तो रमणा म्हणायचे त्याला. आणि त्याच्याबद्दल गोविंद तळवलकर महाराष्ट्रांचे संपादक असताना कधी कुणालाही काही असं मिळालं वगैरे की ते असं दातोट खाऊन तो कसा पेशव्यांचा रमणा आहे वगैरे वगैरे लिहायचे. आता खैरात म्हणतात केजरीवालच्या संदर्भात, आणखीन काय what ever it is, त्याला तुकडे फेकणंही म्हणतात, तर रेवडी म्हणतात. तर ते कसं आहे ना की हे दलाल नाही आहे तो. दलाल म्हणजे दोन लोकांच्या मध्ये मध्यस्थी करून मिशन दाखवून कमिशन खाणारा, दाखवायला मिशन, प्रत्यक्षात कमिशन, म्हणजे तो दलाल. म्हणजे ते जर वेश्या व्यवसायाच्या संदर्भात असेल तर ते भडवे, स्पष्टपणे बोलायचं. दलालाचा दुसरा शब्द काय, भडवे. अहो परवा मला खरं म्हणजे त्याच्यामध्ये आक्षेपार्ह वाटलं होतं की फडणवीस असं म्हणाले की मी मंत्रालयातले दलाल काढले आणि आता असे अधिकारी नेमतात. तू खरं म्हणजे मुद्दा घेतला होता पण हा शब्द वापरायचा राहिला. मला नंतर एकाने आठवण केली, अरे तू आधी बोलताना मला म्हणाला होतास की फडणवीस जेव्हा म्हणतात की मी दलाल मंत्रालयातले हटवले भ्रष्टाचार कमी करण्याकरता, तर ते म्हणाले की दलाल किंवा भडवा कोणाचा असतो, रांडांचा असतो ना. तर मग तुम्हाला फडणवीस त्यांना दलाल म्हणतात, तर ते दलाल ज्यांची दलाली करतात ते एक तर भ्रष्ट तरी आहेत, नाही तर व्यवसाय जो आपण उच्चारला आता त्यातले तरी आहेत. म्हणजे तुम्ही मंत्र्यांनाच वेश्या व्यवसायात किंवा भ्रष्टाचारामध्ये आहात असा आरोप नाही का करत? हे दलाली करतात म्हणजे कुणाची करतात, मंत्र्यांची करतात ना राव, तुमच्या म्हणण्याप्रमाणे फडणवीसांच्या, म्हणून त्यांना हटवताय ना. मग तुम्ही जो दलाली करतोय त्याला पकडताय, घालवताय. मग मुख्य जो जो तुमच्या डोक्यामध्ये त्या दलालाचा जो मंत्री आहे ज्याच्याकडून तुम्ही हटवलाय त्याच्यावर का नाही कारवाई? खाणारा कोण आहे? अहो तो खाणारा आहे, तो 100 खातो तेव्हा दलाला 15, 20, 25% देतो. तुम्ही 25% खाणाऱ्या फडणवीस दलालावर कारवाई केली आणि त्याची जाहीर टोंग टोंग टणाक केलं, पण बाकी 75% तो ज्यांच्याकरता खात होता त्यांचं नाव घेतलं का? पण इंडिकेटली हे केलं ना तुम्ही इंडिकेट, मंत्रालयामध्ये कोणाकोणाला घेतलं नाही, कोणाला कोणाला काढलं, कोणाकोणाचे मंत्र्यांचे पूर्वीचे सचिव आणि हे हलवले, याच्या चर्चा आहेत. याचा अर्थ ते दलाल असतील, भडवे असतील. तर मंत्र्यांवर तुम्ही इनडायरेक्टली भ्रष्टाचाराच्या रणडिगिरीचा आरोप करताय ना फडणवीस. नाही लक्षात आलं तुमच्या की तुम्ही दलाल म्हणून यांना नाहीच बदनाम करत आहात.
तुम्ही बदनाम करतात मंत्र्यांना की अरे तुम्ही खात होता रे आणि हे तुमचे दलाल रे, मी आता दलाल हटवतो, मग कसे खाल? काय मूर्खपणा आहे फडणवीस. हो, दलाल तोच असला पाहिजे म्हणून कोणी सांगितलंय? ज्याला दलालीची गरज नाही, आपले दलाल निर्माण होतात आणि ते काय सरकारी पदावर बसूनच करतात, हे तुमचा भ्रम पाहतो. तुम्हाला मी सांगायचं का फडणवीस? मी तुम्हाला सांगायचं, 90% लोक जे दलाली तुमच्या भाषेमध्ये करतात, भडवेगिरी करतात मंत्रालयामध्ये, ते कोणत्याही पदावर नसतात. हे तुम्हाला माहिती आहे का नाही? कोणी OSD नसतो, कोणी PA नसतो, कोणी PS नसतो, बाहेर असतात आणि तेच करतात. कुठेतरी कागदपत्र हलवण्याचं काम हे दलालही करतात, हे खरं आहे. त्यांना दलाल म्हणतात तेव्हा तुम्ही यांना काय म्हणता? ते भान नाही ठेवलं, पण ते मंत्री अस्वस्थ आहेत, चिडलेले आहेत, गुदमरलेले आहेत. ते म्हणतात आमचा अधिकारी काढला आणि त्याला दलाल ठरवला म्हणजे आम्ही झालो ना प्रॉस्टिट्यूट. आमचे दलाल म्हणजे काय? फार मोठा घोळ केला आहे फडणवीसांनी. असो, आता इकडे संजय म्हणाले की ते साहित्यिक सगळे दलाल आहेत, ते नाही, ते रमण्यामधले भिक्षुक आहेत. काहीतरी मिळेल या आशेनी, काहीतरी काही नाही ते निदान मान सन्मान, अरे त्याच्याकरताही भुकेलेले असतात ते आहेत. पण त्यांच्यातही हलकट खूप आहे. आत्ता मी तुम्हाला न आलेली बातमी सांगतो कुठे, हे आपल्या सोर्सेसकडून खास, की आत्ता संजय नहारवर त्या साहित्य महामंडळ जे आहेत, ज्याचे लोकांचं तो ते खरे आयोजक आहेत, ते जाम जळतायत, जाम जळतायत. त्यांना असं वाटतं की हा सगळं क्रेडिट खाऊन जातोय, हे सगळं महामंडळाच्या वेजी फोकस होतोय ते संजय नहार सरहदचा अध्यक्ष, जो भावी राज्यसभा खासदार आहे शिवसेना शिंदे गटाचा, त्याच्यावरच फोकस करून घेतोय, तो स्वतःवर फोकस करतोय, तो मोठा होतोय, महामंडळ मोठं होत नाहीये. हा साहित्य संमेलन संजय नहारनेच जसं काय अरेंज केलंय. पुण्यात जसं मोठमोठे उद्योगपती आली स्वतःची साहित्य संमेलनं घेतात, हे घेतात, करतात ना. आत्ताच परवा एका उद्योगपतीने केलं, माहिती आहे की नाही? असे आता गल्लोगल्ली असे मोठमोठे उद्योगपती आपापल्या आवाक्यात साहित्य संमेलनं करतात, विभागीय करतात, जिल्हा करतात, तालुका करतात, गाव करतात, आणि त्याला अखिल भारतीय गाव संमेलन म्हणतात. तिथे जळकट किती आहेत त्यांच्या हापैकी हलकटांनी मीडियाला फोन करून, कोणी केला ते पण सगळ्या मीडियाला माहिती आहे, त्यांनी नावं द्यावी, फोन केला की संजय नहार यांनी आमची परवानगी न घेता, आम्हाला न सांगताच हा कार्यक्रम केला, दिली एक काडी लावून, आमचा काही संबंध नाही महामंडळाचा. त्यांनी परस्पर केला, म्हणजे त्यांनी हलकट केला आणि संजय नहारांना फोलपट ठरवलं की हा माणूस स्वतःच्या पब्लिसिटी करता आमचा मिसयूज करतोय असा आरोपच केला ना. मग घेणं का नाव, तुझं नाव कळलंय ना, तू मीडियाला फोन तूच केलेस ना.
कुणी फोन केले प्रमुख दैनिकांना, चॅनल्सना? तूच केले ना एकट्यानी. मग ठीक आहे ना, त्यांनी नाही सांगितलं, मग एक दिवस मी सांगून टाकीन ना की तू फोन करत होतास सगळ्यांना की महामंडळाच्या परवानगीशिवाय झालाय, छापा बातमी, लावा वाट, होऊन जाऊ द्या. संजय नहारला बदनामी करण्याची यांची मोहीम का? तर तो क्रेडिट घेतोय. दुसरी गोष्ट आहे की या महामंडळाकरता जे पैसे गोळा झाले ते पैसे आणण्यात महामंडळाचा वाटा काहीच नाही आहे. हे संजय नहारनीच केलं सगळं, इकडून हे आण तिकडून हे आण. आता गंमत अशी आहे की ह्या महामंडळाने संजय आपल्या शिंदे साहेबांचा जो सत्कार झाला त्याच्याशी आमचा संबंध नाही असं जाहीर केलं. तुम्हाला माहिती आहे उदय सामंतांची प्रतिक्रिया आली आहे का कुठे? नाही आलेली. पण त्यांची प्रतिक्रिया अशी होती की खांद्यावर घेतलं आणि अंगावर मुतलं. यांना आपण एवढी 10 कोटीची मदत केली, आपण यांना एवढं सहकार्य करतोय, यांना ऑन the record दिले, ऑफ the record दिले, हां, साहित्य संमेलनाकरता, त्याचा आपण हिशोब पण मागणार नाही हो. आणि साहेबांचा सत्कार केला तर त्याला हे हलकट आम्हाला न विचारता केला म्हणून काळीमा फासतात. त्याचा इनडायरेक्टली संजयनी डायरेक्टच विरोध केला. हे इनडायरेक्टली विरोधच करतायत की बाबा एकनाथ शिंदेचा आम्हाला मान्य नव्हता असं म्हणालेत, हो की नाही? हाही दुसरा हलकटपणा. खरं म्हणजे ना उदय सामंत इतके भडकलेले आहेत ना आता की केवळ एकनाथ शिंदे त्यांना म्हणाले जाऊ दे, साहित्यिकांचा हा कार्यक्रम आहे, त्याच्यामध्ये आपण आपले इगोन हेन तेन आपलं हे नको ठेवूया. <laughs> मोठ्या मनाचा माणूस आहे, ते म्हणाले जाऊ दे. तो म्हणाले यांच्याकडलं आपण आयडिया करूया, काहीतरी कारण काढून दांडीच मारूया, तब्येत नाही ठीक म्हणून जाऊ दे, फडणवीस जातील, मोदी जातील. तर म्हणा नाही, राष्ट्रीय मराठी साहित्याकरता जाऊया आपण, हे हलकट आहेत, ठीक आहे. त्याने आपल्या इनडायरेक्टली विरोधच केला आपल्या ह्याला, त्याला महामंडळाचा कार्यक्रम नव्हताच वगैरे करून बदनामच केलं. पण जाऊ दे, सोडून दे, हा साहित्यिकांचा आहे ना, मोदी येत आहेत ना, महाराष्ट्राचा एक प्रातिनिधिक कार्यक्रम आहे, जाऊया आपण, भाग घेऊया आणि जे प्रॉमिस केलं ते देऊया त्यांना, on the record off the record सुद्धा. हे पण कोणी सांगणार नाही तुम्हाला. माहिती आहे. आता मूळ मुद्द्याकडे येतो. 14 मिनटं 30 सेकंद झाली, माझा नेहमीप्रमाणे घोळ झाला. शिंदेंना अशा तऱ्हेचा एका सन्मानाची, तो महदजी शिंदेंच्या नावाने असो किंवा आणखीन कोणाच्या नावाने असो, एका सन्मानाची दिल्लीमध्ये गरज होती. कारण आत्ता दिल्लीमध्ये आणि मुंबईमध्ये म्हणजे गल्लीमध्ये दोन्हीकडे ते फडणवीसांच्या सासूरवासाने, जरा थोडी सौम्य उपमा देतो, परवा तर मी छळबिळच म्हटलं होतं, टॉर्चरच म्हटलं होतं, मेंटल. तर या छळानी सासूरवासानी जाम गांजलेले आहेत हो, गांजलेत. ती एखादी आखाड सासू असते ना, ती जशी सारखी सुनेला घालून पाडून बोलते, ती जे काय करेल तिला पसंतच येत नाही, त्यात ती काड्या घालते. मग सुनेनी फारच आदळआपट भांड्यांची केली तर म्हणते हां ठीक आहे.
आहे तू पण वगैरे वगैरे, ते त्यातले प्रकार चाललेले आहेत सध्या. सासूरवासाने हैराण आहेत ते. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की हा सगळा जो सोहळा आहे ना, जो दिल्लीत होणार आहे, त्याचे पडद्यामागचे पॅट्रॉन म्हणूया, काय रे, आश्रयदाते म्हणतात ना मराठीत आपण, आश्रयदाते हे महाराष्ट्र शासन नाही आहे, हे उदय सामंत आणि एकनाथ शिंदेच आहे. पण त्यांना डावलून, आणि त्यांना मोदींना आणायचं होतं, पण फडणवीस तिथेही त्यांना नडतायत, तिथेही सगळं क्रेडिट घेऊन जात आहेत, तिथेही जणू काय आपणच हा शो सगळा मराठीसाठीचा करतोय अशी स्टेटमेंट्स देत आहेत, विधानं करतायत. त्यामुळे एक काय ना एक अपमानांची मालिका आहे. त्या विषयावर बरेच व्हिडिओ येणारच माझे. फडणवीसांच्याकडून अपमानांची मालिका, काय काय बारीक बारीक गोष्टी आपण बोललो परवा थोडंसं, अजून काही बोलायचं आहे, फार धक्कादायक आहे पण बोलायचं आहे आणि बोलणं आवश्यक आहे हो. तर त्यामुळे त्यांना एक रिलीफ पाहिजे होता थोडासा. फार अपमान झाले हो, फार अपमान झाले. मग माणसाला असं वाटतं कुठेतरी काहीतरी आपल्याला एक रेकग्निशन, मान्यता, आपण एवढं करतो, हे साहित्य संमेलना करता करतो, लोकांकरता करतो, तर कुठेतरी रेकग्निशन. मग ती रेकग्निशन द्यायला त्यांचाच राज्यसभेचा उद्याचा खासदार तयारच होता, संजय नहार. तर त्यांनी लगेचच ते अरेंज करायला त्यांची इच्छा प्रमाण म्हणून केलं. पण मग त्याच्यामध्ये संजय नहार हुशार आहे. संजय नहार हा जरा जर पॉलिटिकल याच्यामध्ये उतरला ना तर उद्याचा प्रशांत किशोर होऊ शकतो, मी तुम्हाला सांगतो. तो उद्याचा प्रशांत किशोर होऊ शकतो. तो राजकीय सल्लेबाजी, स्ट्रॅटेजी वगैरे छान आखून देऊ शकतो. मग त्यांनी एकनाथ शिंदेना सांगितलं की हा तुम्हाला द्यायचा हा निर्णय मीच करून घेणार आहे. महदजी शिंदेच्या नावाने पुरस्कार देणारी संस्था ही माझीच पुरस्कृत संस्था आहे. मी शरद पवारांना आणून हा करतो. नाही मिळाले तर उपराष्ट्रपती आहेत. तर उपराष्ट्रपती एक आपले विचार असे आहेत की ते कसं आहे ना की तो एक कुठेही पूजा असली, हे असली, तो गणपती नाही मिळाला की ना हे ठेवतात ना, सुपारी ठेवतात आणि त्याच्यावर त्या अक्षता हे ठेवली की तो सुपारी म्हणजे गणपती, हो की नाही? तर ते उपराष्ट्रपती म्हणजे सुपारी असतो, आपल्या इथे राज्यपाल सुपारी असतो, त्याच्यावर कुठेही त्याला नेऊन ठेवला कोणाच्या जागी तरी तो गणपती होतो. ते उपराष्ट्रपती तसेच आहेत आपले, आणि खुशमिजाज माणूस आहे, चांगला माणूस आहे. तुम्ही राज्यसभेत त्यांना अगतिक होऊन असं
जगदीप धनखड.
जगदीप धनकड
धनखड. धनकर कर.
कर ड पण येतं त्यांचं, what ever it is, Dhankhar Dhankhar काय जे आहे ते, तर ते धनगर आणि धनकड सारखं गडबड व्हायची. तर त्यांनी सांगितलं की मी करतो आणि शरद पवारांना करतो. आता शरद पवारांनी का हा दिला सन्मान, याची दोन कारणं आहेत. नवीन वाटतंय ना, काहीतरी वेगळं वाटतंय ना नेहमीपेक्षा. ती वाक्य अशी आहेत माझी की शरद पवारांना उद्धवना हल्ली फार काय ना असं उद्धव संजय पण करतोय पिरपिर. परवा तर तो सत्कारानंतर बोलला, पण हे मी सत्काराची निमंत्रण त्यांनी स्वीकारण्याच्या आधी गोष्ट सांगतोय, त्यामुळे संजयची ही प्रतिक्रिया नंतरची आहे.
काय म्हणतात त्याला, त्यांनी जे हे केलं की काय त्यांनी जायला नको होतं वगैरे वगैरे. मग मी ते पण त्याला सांगितलं की म्हटलं अरे बाबा, त्यांनी तर पद्मविभूषण स्वीकारला आहे मोदींच्या गव्हर्नमेंटचा, कशाला तू वेगळं चिकचिक करतो. पण हल्ली ना उद्धव ठाकरे आहेत ना, ते एखादी बघा घरामध्ये ते हास्य जत्रामध्ये त्या दोन सुना आहेत बघा, त्या कधी त्यातली एक सून आहे ना ती कायम रडत असते, <coughs> रडते ना ती सारखी, जेव्हा बघावं तेव्हा रडत असते. रडी सून आहे, चिडी सून आहे, पिडपिडी सून आहे. सध्या उद्धव ठाकरे आहेत ना हे असे चिरडीला आले, चिडी चिडीला गेलेत आणि त्यामुळे सारखे ते असे फुतकार सोडणारा नाग नाही आहे तो, पण फुसफुस करणारं फुरसं झालं आहे, सारखं फुसफुस करत असतात. आणि शरद पवारांची पहिल्यासारखी आधी पण तुम्हाला माहिती आहे ना, अहो शरद पवारांचे मुख्यमंत्री होते तर शरद पवारांचे फोन न घेण्याइतकी चरबी चढली होती त्यांच्या पार्श्वभागाला, फोन होते घेत. संजयला ते कळवायचे, अरे तो उद्धव फोन घेत नाही, त्याला सांग माझा फोन घ्यायला नाही तर मला फोन करायला. वस्तुस्थिती आहे, मी सांगतो म्हणजे काय, संजयच्या माध्यमातून शेवटी त्यांना उद्धवशी इतकी चरबी चढली होती त्याला, आता वितळली. पण हल्ली तो ना शरद पवारांना पण नडतो, काँग्रेसला तर तो फुल नडतोय. ते नडानडी तुम्हाला आता स्थानिक स्वराज्य संस्था दिसेल. पण शरद पवारांनाही हल्ली किरकिर करतो, तो त्रास देतो, मानसिक त्रास म्हणजे असं काय नाही म्हणतात ते, असं सारखं काहीतरी निगेटिव्हिटी आहे त्याच्यामध्ये. आता ती सगळी पवारांच्याही वाट्याला येते, तीही वैतागलेत. त्याने एकदम मेसेज द्यायचा होता की अरे येड्या, माझे सगळ्यांशी चांगले संबंध आहेत, तुला काय वाटतं फडणवीसांना तू भेटला, यांना भेटला, त्यांना भेटला, मी नाही भेटू शकत का? मला चारी बाजूच्या चारी दिशा, दाही दिशा खुल्या आहेत, तुला चारच असतील फार तर, मला दाही दिशा खुल्या आहेत, माझे सगळ्यांशी चांगले संबंध आहेत. आणि तू जर जास्त मस्ती केलीस तर तुझा जो सगळ्यात मोठा वैरी एकनाथ शिंदे, तोही माझा चाहता आहे, त्याचा मी सत्कार करतो म्हणजे काय, त्याचा हा मोठा सन्मान हा तुझा लेखा अपमान आहे. कारण तू मिरवतोस ना सगळीकडे पवार आमचे, जसं की तुझ्या खाजगी प्रॉपर्टीमध्येच, तुझ्या मातोश्रीमध्येच मी राहतो, आउट हाऊसमध्ये, अशा स्टाईलने बोलतोस तू मला गृहीत धरून, टेकन फॉर ग्रँटेड करून. असं काही नाही. तुला वाटतंय की आम्ही जातो कुठे, आम्ही कुठे जाऊ शकतो वेळ आली तर, आम्ही फडणवीसांबरोबर जाऊ शकतो आणि त्यावेळेला एकनाथ शिंदे आम्हाला विरोध करणार नाही, एवढी पण खबरदारी मी एका सत्कारात घेऊ शकतो, म्हणून त्यांनी सत्कार स्वीकारला, याला धडा स्वीकारला. दुसरी गोष्ट, एका दगडात दोन पक्षी ना, पवार त्यांचा वार आणि त्यांची तलवार वगैरे, म्हणजे एक असा धारदार प्रकार असणार. त्यांनी फडणवीसांना पण मेसेज दिला किंवा सध्या तुम्ही ज्यांना सासूरवास करताय, ज्यांना छळताय, ज्यामुळे ते डिस्टर्ब आहेत, त्यांना थोडंसं पाठीवर असा थोपटून नको काळजी करू, आहे मी. नाहीतरी इतके दिवस शरद पवारांनी काय केलं, उद्धवच्या बाबतीत ते असंच करणार, नको घाबरू, नको टरकू, नको फाटू दे तुझी, आहे मी सुई घेऊन तुझी उसवलेली फाटलेली शिवायला, ते दिलं. हा संदेश त्यांना एकनाथ शिंदेना दिला, हे फडणवीसांना दाखवून द्यायचं होतं की ते एकाकी वगैरे नाही आहेत आणि राजकारणात काही होऊ शकतं. त्यामुळे मी काय त्यांच्यावर बायकॉट वगैरे टाकलेलं नाही आहे, तुम्ही असं नका गृहीत धरू. ठीक आहे, अजित हा वेगळा विषय आहे, तुम्ही आमच्या अजितला उचललं ना, लक्षात ठेवा एक दिवस असाही येऊ शकतो की मी एकनाथला उचलू शकतो. काय उचलेन, कसा उचलेन, त्याच्यामुळे काय होईल काय नाही तो भाग नंतरचा. पण एकनाथचे माझे चांगले संबंध आहेत हे दाखवून देतो ना फडणवीसांना मी. त्यामुळे त्यांनी इकडे उद्धवलाही एक धडा शिकवला की फार पिचपीच करू नकोस आणि आम्हाला टेकन फॉर ग्रँटेड करू नको. तसंच फडणवीसांनाही धडा दिला, भाई तुमच्या लोकांना कशात आनंद वाटतोय, मी सत्कार करण्यात आनंद वाटतोय. हा सत्कार दुसऱ्याही कोणाच्या मार्फत करू शकले असते ना ते. पण एकतर संजय नहार हुशार आहे आणि शरद पवारांशी त्याचे खूप चांगले संबंध आहेत, त्याचे सगळ्यांशीच चांगले संबंध आहेत, त्याचं वाईट कुणाशीच संबंध नाही, सगळ्यांशी संबंध आहे. काय म्हणतात ना, सगळ्यांना एक कसं आहे ना, एक संस्था पाहिजे तुमच्याकडे, तो विषय वेगळा आहे. एक संस्था असेल ना तुमची, जिथे काहीतरी सामाजिक काम चालतं, जिथे हे चालतं, काही नाही, लोकांना बोलवत राहा, त्यांना दाखवत राहा. हे शोपीस असतात सगळे संस्थांमधले, मग ती सरहद असो, नाही तर कोणाचा आश्रम असो, नाही तर कोणाचा काय आणखीन काय असो, हे शोपीस असतात तिथे. कधी ते कुरूप असतात, कधी सुस्वरूप असतात, कधी ते साधे असतात, पण त्यांचं भांडवल करून मोठे कोण होतात? मोठी माणसं. या क्षेत्रात मी वाकबगार आहे, मी इमेज मॅनेजमेंट आणि ब्रँडिंगमधला बाप आहे. त्यामुळे मी ज्यांचं काही लोकांचं ब्रँडिंग केलं तर मला एखाद्या मोठ्या शिक्षण संस्थेचा माणूस जेव्हा सांगतो की साहेब मला जरा नाव करायचं आहे, मला तुम्ही मार्गदर्शन करा, मी त्याला सांगतो अरे तुझ्याकडे रेडीमेड 1000-2000 पोरं आहेत, कॉलेजची 2-5 हजार पोरं असतात तुमच्याकडे, एकेका मंत्र्याला, एकेका नेत्याला, एकेका उद्योगपतीला बोलवा, त्याचा सत्कार करा, त्याला पोरांना कंपल्सरी बसवू शकता तुम्ही, त्यांच्यासमोर भाषण द्या, त्याचं तुम्ही इतकं गुणगान करा. एखादा लेखक पकडा, गावात असतोच प्रत्येक जो कशावरही कविता लिहून देतो, तर त्यातला एखादा पकडा, त्याच्यावर एक आरती गा, एक मानपत्र द्या, सन्मानपत्र द्या, जाताना सांगा साहेब थोडी आर्थिक अडचणीत आहे संस्था, तुमची मदत झाली तर बरं होईल. काढून देतो ना 5-10 लाख, कधी 25-50 लाख, करोड काही देतो, त्याची जशी हैसियत असेल. अशा रीतीने किती शाळा कॉलेजवाल्यांना मी सुचवलं आणि त्याने शिक्षण संस्थांकरता असे बकरे बकरे म्हणतात ना, त्यांना देणगी. आत्ता हे महामंडळवाले आहेत ना, त्यांचा हलकट शब्द सांगू, ते काय बोलले एकाला, ते बोलले उदय सामंत हा मोठा गलेलठ्ठ बकरा आम्हाला मिळाला, आम्हाला काय पैशाची चिंता नाही. हे जो या माणसाने फोन करून सांगितलं ना की संजय नहारने आगाऊपणे केलं, तोच बोलला आहे. तो म्हणाला आमच्याकडे काय नाही. नशीब तो एकनाथचं नाव नाही घेतलं, नाही तर मी सांगितलं असतं एकनाथना की हा तुम्हाला बकरा म्हणाला, <laughs> एकनाथने त्याची बरोबर वाजवली असती. संजय उदय सामंतला आवरून धरला त्यांनी की नको तू ते साहित्य संमेलन छानपणे पार पडू दे, हसत खेळत करूया आपण, नको त्यांचा सूट बीट दगड. पण उदय सामंतला माहिती आहे ते की महामंडळाचे लोक त्याला बकरा समजतात. आता तो दिसतोय थोडासा गले लठ्ठन, ईदचा बकरा असतो तो तसा दिसतो ते दाढी बिडीमध्ये. गंमत आहे, माझा मित्र आहे माझा. ए बाबा लाईटी घ्या, पण तुला बकरा समजतात रे ते. तुझ्याकडून किती पैसे काढता येतात असं वाटतं त्यांना. ते काही कारणं सांगतात, तू त्यांना पैसे देतो हे बी माहिती आहे. बरं, कसलं कॅश सगळे, ना त्याची नोंद ना त्याची पावती. यावेळेचं हे पहिलं साहित्य संमेलन आहे ज्याच्यामध्ये ऑन the रेकॉर्डपेक्षा ऑफ the record पैसा जास्त खर्च होतोय. आपण धक्का आहे ना तुम्हाला. तर त्यामुळे शरद पवारांनी फडणवीसांनाही एका दगडात दोन पक्षी मारले. एक उद्धवलाही इशारा दिला की बा असं समजू नको की आमच्या एकनाथशी वैर आहे, तुझं असेल आमचं नाही. हा मेसेज असतो त्यांचा. आणि फडणवीसांनी सांगितलं की तुम्ही अजितदादाचे हे करत बसा लाड, काय हरकत नाही, तुम्ही त्याला मांडीवर घ्या, याला आम्ही कडेवर घेतो, हे की नाही? अरे फार गमती असतात यार, बिहाइंड the कर्टनच्या गमती ऐकायला मजा येते. म्हणूनच तुम्ही माझे व्हिडिओ पाहताय मला माहिती आहे. धन्यवाद.